नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आज आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण रेन पाईपानं ज्वारीला पाणी देत होतो. तर ती देत असताना आताच एक लाईव्ह केलेला आहे आपण आपल्या चॅनलवर, नसेल बघितला तर कोणी बघा. <clears throat> तर तिथून ही जॉईंट तिथून केलं होतं आपण रेन पाईप ह्या बेंडपासून कोपरी जोडून आपण इकडे जॉईंट केला होता. बघा इकडे एक कोपरी होती, इथून सरळ जॉईन करून आपण इकडे वरती घेतला होता. तर आता वाटतंय आपल्याला की सोपं असते सोपं असते, पण ही चिखलात बघा असे पाय तुडीत जावं लागते. हो काही ही जी चिखल झालाय ह्यात पाय तुडीत जावं लागते. इथली ही जॉईंट का काढला असेल आपण, तर ह्या पाईपातलं जे पाणी आहे, हे पाणी पाईपातलं जे पाणी आहे ते पाणी निघून जावं निघून जावं म्हणून आपण इथलं तोंड काढलेलं होतं, म्हणजे बेंडचं कोपरी काढली होती, जेणेकरून पाईप सगळा रिकामा झाला की आपल्याला दुसरी पलटी मारण्यासाठी दुसरी पलटी मारण्यासाठी आपल्याला रिकामा झालेला पाईप इकडं ॲडजस्ट करून ठेवता येते. हे बघा, हे असंच पाणी काढत जावं लागतंय, उचलत उचलत सगळं पाणी निघाल्याच्या नंतर ही पाईप उचलणार आहे, नाहीतर निघत नाही. ही अशी थोडी बेजारी असती, थोडी नाही बरीच बेजारी असते. चिखलात पाय द्यायचं म्हणजे असं एवढं राग आल्यासारखं होतंय, पण पर्याय नसतो मित्रांनो. आपल्याला वाटतंय लय भारी दिसायले धान, लय भारी दिसायलेत पिकं वगैरे, पण ह्याच्या मागचं जी कष्ट असतं ती अशा प्रकारचं कष्ट असतं मित्रांनो. हे बघा असं पाणी काढत काढत आता सगळं आता इकडं तिकडून गेलं, आता असंच इकडे यावं लागतं आपल्याला ह्या पाईपातून पाणी काढत शेवटपर्यंत, आणि मग पुन्हा ती पाईप उचलून इकडे ठेवायचं आपल्याला, ही भिजायचं राहिले ना अलीकडचं. तर <clears throat> हे होतं आपला रेन पाईपाचं अरेंजमेंट दाखवणारा व्हिडिओ होता, म्हणजे पाणी काढायला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, आणि काही कमेंट असेल ते पण कळवा, जेणेकरून काय हे असं नाही काढत पाणी तसं नाही काढत असं पण सांगत चला, जेणेकरून आपलं काहीतरी सुधारणा होईल. Thank you.